कापूस वेचणीसाठी शेतात गेलेल्या 18 वर्षीय तरुणीसोबत धक्कादायक घटना घडली. तरुणी शेतातून अचानक ओरडत घराकडे धावत सुटली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यात स्नेहल विजय पाटील वयवर्ष 18 या तरुणीचा मृत्यू झालाय. चाळीसगाव तालुक्यातील तांबोळी शिवारात सदरची घटना घडली. तांबोळा येथील शेतकरी विजय विक्रम पाटील यांच्या शेतात 19 नोव्हेंबरला काही महिला कापूस वेचणीचं काम करत होत्या. तर शेतात विजय पाटील यांचा मुलगा व मुलगी देखील होते. सकाळी 10च्या सुमारास स्नेहल विजय पाटील वयवर्ष 18 ही तरुणी भावासह शेताजवळच्या विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेली होती. तिला अचानक बिबट्या दिसल्यानं तिनं जोरात आरोळी मारली. त्यावेळी तिच्या भावानं कापूस वेचणी करणाऱ्या महिलांकडे धाव घेतली. मात्र स्नेहल विहिरीजवळ असतानाच तिचा अचानक पाय घसरला, ती विहिरीत पडली. हा प्रकार समजताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेतली. पाटणा तांडा तालुका चाळीसगाव येथील पट्टीचे पोहणारे कैलास चव्हाण यांना बोलावून स्नेहलचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. याबाबत ग्रामीण पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.